नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आपण पाहत आहात तिरंगा न्यूज. संगमनेरमध्ये स- ज्येष्ठ साहित्यिक आणि कार्यकर्ते के जी भालेराव यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. याच निमित्ताने कार्यकर्ता गौरव विशेषांकाचं प्रकाशन सुद्धा होणार आहे. कार्यक्रम नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता बालापुरी लॉन, कॉलेज रोड, संगमनेर येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार व विचारवंत निरंजन टकले हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध चिकित्सक डॉक्टर राजेंद्रराव सपकाळ असतील, तर मुख्य उपस्थितीत आमदार डॉक्टर सत्यजित तांबे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, वंचित बहुजन आघाडी प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते आणि नगरसेवक राहुल दहीकर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. समारंभानंतर दुपारी स्नेह भोजनाचेही आयोजन करण्यात आले आहे, याचा लाभ घ्यावा. तिरंगा न्यूजकडून के जी भालेराव सरांना सेवापूर्तीबद्दल हार्दिक शुभेच्छा, अशी माहिती अनुराधा आहेर यांनी दिली.
दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी के जी भालेराव यांच्या जे काही त्यांनी काम अध्यापनाचं आत्तापर्यंत केलं आहे त्याचा सेवापूर्ती सोहळा आपल्या मालपाणी लॉन्सला आपण आयोजित केलेला आहे. आणि अतिशय उत्तम माणूस, ज्यांनी चळवळीमध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे, आंबेडकरी विचाराचा माणूस, ज्या माणसाचं लेखक आणि वेगवेगळ्या प्रकारचे का कामं त्यांनी केले, संपादनाचं काम त्यांनी केलेलं आहे, नाट्यक्षेत्रात पण त्यांचं नाव आहे, अशा माणसाचा सेवापूर्ती सोहळा केला जातोय. आणि निमित्त आणखी दुसरं महत्त्वाचं असं आहे की या से सेवापूर्ती सोहळ्याला आपण निरंजन टकले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांना पण बोलावलेलं आहे. ज्येष्ठ पत्रकार जे काही आहेत निरंजन टकले यांचं नाव माहीत नाही असा महाराष्ट्रात तरी माणूस नाही आहे, कारण शोधपत्रिका पत्रकारितेमध्ये अतिशय मोठं काम निरंजन टकले सरांचं आहे. आणि निरंजन टकले सरांना ऐकायला खरं तर जास्तीत जास्त संख्येनं लोकांनी यावं ही आमची ही एक मनापासून तळमळ आहे. आम्हाला असं वाटतं की चळवळ म्हणून, आंबेडकरी विचार म्हणून आणि एकूणच सगळ्या आपल्या पुरोगामी विचारांच्या आणि बहुजनांच्या विचारांच्या बाजूने जाणारा एक विचार घेऊन आपण के जी भालेराव सरांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं निरंजन टकले सरांना घेऊन येतोय. तर ह्या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती आहे. त्याचसोबत माननीय राजा कांदळकर सर आहेत, उत्कर्षा रुपवते आहेत, त्यानंतर डॉक्टर तांबे आहेत, त्याच्यानंतर आपले आदरणीय बाळासाहेब थोरात आहेत प्रमुख पाहुणे म्हणून, आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते ॲडव्होकेट संघराज्य रुपवते आहेत. या सगळं सगळ्या पाहुणे मंडळींच्या सोबत आपण हा कार्यक्रम करतोय आणि खूप मोठी काय म्हणू त्याला, एक चांगली गोष्ट या संक्रमणाच्या काळामध्ये घडते आपल्या संगमनेर शहरामध्ये, त्याचे सगळे आपण साक्षीदार व्हावे. हा, के जी भालेराव सरांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जी संयोजन समिती स्थापन केलेली आहे त्याच्यामध्ये फार मोलाचं सहकार्य सगळ्यांनी दिले या संयोजन समितीनं. त्याचं जे अध्यक्षस्थान आहे ते सूर्यकांत शिंदे सरांना दिलेलं आहे आणि त्यांच्याच नियमानुसार आपण सगळं काम उभं केलं आहे. त्याच्यात आणखी सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ज्या लोकांनी पार पाडली त्यात हिरालाल पगडाल सर आहेत, राजाभाऊ औसक आहेत, कुसुमताई माघाडे आहेत, डॉक्टर रवींद्र घोसाळे आहेत, माणिकराव यादव आहेत, विनोद गायकवाड आहे, अनिकेत घुले आहे, रुपवते सर आहेत, बंटी यादव आहे, रवी आहे, अशा सगळ्या तरुण आणि जुन्या सगळ्याच लोकांनी अतिशय उत्तमपणे संयोजन समितीमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. कार्यक्रम चांगला व्हावा म्हणून आपलं सहकार्य दिलेलं आहे आणि याही व्यतिरिक्त अजून संयोजन समितीमध्ये अनेक लोक आहेत, त्या सगळ्यांनी मिळून एकसंघपणे हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठीचे खूप प्रयत्न केलेले आहेत. असा हा कार्यक्रम अतिशय छान होणार आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.